बघा, आपल्याकडे सायबर रेझिलियन्स आहे. आपले जितके डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत किंवा डिजिटल पब्लिक गुड्स आहेत ते फार रोबस्ट आहेत. पण बघा, पाकिस्तान टार्गेट करणार आपल्याला एक तर डिसइन्फॉर्मेशन ऑपरेशन्सनी, तर आपल्याला जी इन्फॉर्मेशन स्पेस आहे, एस्पेशली सोशल मीडिया, याच्यावर लक्ष घालावं लागेल.
बरोबर.
म्हणजे आर्मी मुवमेंट्सच्या आपल्या लोकांनी पोस्ट करू नये आणि स्पेसिफिकली त्यांच्याकडून जर अटेम्प्ट होत असतील टू ऑब्टेन इन्फॉर्मेशन तर याला रिपोर्ट करणे आणि याला थांबवणे.
बरं.
एकच पण याच्यात दुसरा प्रॉब्लेम होऊ शकतो की लाईक माइंडेड, जसे आता एक इंटरनेट ऑफ खिलाफा म्हणून पाकिस्तानचा एक ग्रुप आहे which is now continuously attacking our sites. यांनी एक PDF तयार केला आहे, अपडेट्स अबाउट पहलगाम अटॅक. तो PDF जो आहे तो वेपनाइज्ड आहे, म्हणजे PDF तुम्ही क्लिक केलं की तुमचा कम्प्युटर हॅक होणार.
बरं.
या सगळ्यांबद्दल अवेअरनेस आपल्याकडे असणं अत्यावश्यक आहे.
बरं.
तर मला वाटतं शासनामध्ये सगळीकडे जे सेनेच्या मुवमेंट्सशी संलग्न सगळे यंत्रणा आहेत त्यांना हे सांगण्यात आलेलं आहे की बी व्हेरी रेझिलियंट आणि सायबर हायजीनचे सगळे प्रिन्सिपल्स फॉलो करा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.